जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यांना 1500 रुपयाची काय किंमत? अरे हो, सोन्याचा चमचा घेऊन आले जन्माला मी. की सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यांना 1500 रुपयाची काय किंमत? अरे हो, सोन्याचा चमचा घेऊन आले जन्माला मी. 1500 रुपये हिला काय कळणार? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले. हो, सुप्रिया सुळे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली. पण एक तुम्हाला सांगते की ह्या सोन्याच्या बांगड्या घालते ना, या 6 सोन्याच्या बांगड्या आहेत. ह्या सोन्याच्या बांगड्या शारदाबाई पवाराच्या आहेत. माझी आजी जोपर्यंत बाई जिवंत होत्या त्यांच्या हातात ह्या सोन्याच्या बांगड्या होत्या. त्या गेल्यानंतर 6 ह्या बांगड्या माझ्या आईला दिल्या. त्या 6 बांगड्या माझी आई सोन्याचं काही घालत नाही म्हणून तिने कपाटात ठेवल्या. माझ्या लग्नात मला दिल्या. तो दिवस आणि आजचा दिवस, माझी ताकद कुठून येते तर शारदाबाई पवाराच्या या 6 सोन्याच्या बांगड्यातून येते. आणि ह्या सोन्याच्या बांगड्या आणि माझ्या तोंडातला सोन्याचा चमचा हा कुठल्या इन्कम टॅक्स, CBI ईडीचा नाही, तो गोविंदराव पवार आणि शारदाबाई पवारांच्या कष्टाच्या रक्ताच्या पैशातून घातलेल्या या 6 सोन्याच्या बांगड्या आहेत. आणि ज्या माळाच्या देवीवर माझी आजी नेहमी जायची.